नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रुक्मिणीबाई रुग्णालयात व खाजगी रुग्णालयात फळांचे वाटप. माजी नगरसेवक महेश गायकवाड व मातोश्री गुंजाई फाउंडेशन यांचा उपक्रम. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवक महेश दशरथ गायकवाड यांच्या विद्यमान
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या बाई रुक्मिणीबाई रुग्णालयातील औषधोपचार घेत असलेल्या अंतर्गत रुग्णांना फळांचे वाटप करून एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. गोरगरिबांचा नाथ म्हणून संपूर्ण देशात ओळख झालेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे विद्यमान संपूर्ण महाराष्ट्र शिवसेनेच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून महापालिकेच्या रुग्णालयात आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेले रुग्ण औषधोपचार घेत असलेल्या रुग्णांच्या प्रकृतीस सुधारणा होण्याच्या दृष्टीने फलाहार आवश्यक आहे. याचाच विचार करून माननीय शिवसेना शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या विद्यमाने रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, रोहित धुमणे, शंकर पाटील, अनिश वर्गीस, चंद्रसेन सोनावणे, मितेश भोसले अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
फल वाटप करण्यात आलेलं आहे.
आज नऊ फेब्रुवारी, आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या कल्याण पूर्व शहराचे माजी शहर प्रमुख आणि मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक महेशदादा गायकवाड हे गेली अनेक वर्ष जो शिंदे साहेबांनी आम्हाला जो कार्याचा वसा दिलेला आहे, त्यांचा जो वसा आम्ही घेऊन जी कामं करतो त्यानुसार आजचा संपूर्ण दिवस महेशदादा गायकवाड यांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यापैकीच आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे शासकीय रुग्णालय आणि अजून बाकी अजून काही खाजगी रुग्णालय आहेत, या रुग्णालयांमध्ये रुग्णांना फळे वाटप आम्ही आमच्यातर्फे आज करण्यात आलेली आहे. परत दिवसभरात आज विविध ठिकाणी महेशदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना साड्या वाटप असेल, अन्नदान वाटप असेल, काही जागा रक्तदान शिबिर असेल, असे विविध उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. आजच्या दिवशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून आणि महेशदादांकडून महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसाच्या भरपूर भरपूर शुभेच्छा. त्यांचं आयुष्य निरोगी राहो आणि त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या जनतेची सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.